या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
दुसरा तुमच्या सगळ्यांचा आवडीचा एक वाळूचा विषय होता. त्या वाळूच्या विषयासंदर्भात
आमच्या आवडीचा नाही,
आज वाळूच्या विषयासंदर्भात खास करून कलेक्टर आणि SP कुठे गेले? यांना मी सूचना केलेल्या होत्या आणि SP साहेब यांना मी सूचना पाठीमागच केलेल्या होत्या की आपण वाळू चोरीवर कसल्याही परिस्थितीत बंधन आणलं पाहिजे, वाळू चोरी बंद झाली पाहिजे. या संदर्भात काही सूचना मी कलेक्टर महोदयांना दिल्या होत्या, SP महोदयांना दिल्या होत्या. आज त्यामध्ये कारवाईला आता सुरुवात झालेली आहे आणि पहिल्या टप्प्यातल्या 5 लोकांना MPID आजच लावलेला आहे.
MPDA
MPDA आजच लावलेला आहे. त्यातले मला वाटतं काही लोकांना अरेस्ट पण केलेलं आहे आणि काही लोक लवकरच 3 लोकांना ताब्यात घेतले, त्यांच्यावर त्यानुसार कारवाई मला वाटते महाराष्ट्रातली पहिली कारवाई असेल.
अभिनंदन.
MPID वाळूच्या याच्यामध्ये लावलेली आहे. ती पहिल्या टप्प्यातली कारवाई आज झाली.
नावं सांगितले तर
3 लोकांना ताब्यात घेतलेलं, ते काय माझं काम नाही, SP सांगतील. पण 5 लोकांना पण आत्ता पहिल्या टप्प्यामध्ये लावतोय. पण मी या माध्यमातून पहिला वाळू चोरांना इशारा आहे, आता सावध, कुणालाही सोडणार नाही. कुठलीही राजकीय शक्ती त्याच्यामध्ये आडवी आली तरी त्याचंही ऐकलं जाणार नाही. वाळूच्या बाबतीत धोरण क्लिअर आहे. वाळू तस्करी या जिल्ह्यात चालणार नाही, हा फक्त इशारा आहे. बाकी सगळ्यांच्या याद्या तयार आहेत, बाकी सगळ्याचे डॉक्युमेंट अंतिम टप्प्यात आहेत. त्यामुळं जर पुन्हा चुकून जरी एखादा फोन जरी आला की यानं चोरली तर त्याला MPID लागेल, याचा जाणीव त्यांनी ठेवावी. पुन्हा राजकारणाला मध्यस्थ घालून माझ्यावरची कारवाई थांबा म्हणवायची वेळ येऊ नये आणि तशी वेळ आली तरी मी ऐकणार नाही. या 5 मधला एक जण होता, यासाठी अनेक पॉलिटिशियन माझ्याकडे आले, मी कुणाचंही ऐकलेलं नाही. कारवाईच्या या बाबतीत कुठलाही राजकीय हस्तक्षेप चालू दिला जाणार नाही.
उड्डाणपुलाच्या बाबतीत
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad CC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील, गज्जम येथे. प्रोप्रायटर Rajayya Gajjam. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.